शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण अ, वेगवेगळ्या माध्यमातून अ, आपल्यापर्यंत प्रतिक्रिया पोहोचवत आहोत. आपल्यापाशी आज अ, काही कास्तकार लोक आहे, थेट कास्तकारातल्या अ, लोकांची काही प्रतिक्रिया आपण पोहोचवत आहोत. तर भाऊ नमस्कार, कोण्या गावचे आपण?
नमस्कार. लोणी आगरगाव.
नाव काय?
दिलीप गणबाजी मेंढे.
को कोणता व्यवसाय करता?
शेती.
शेती करता. किती एकर शेती आहे?
पाच एकर.
पाच एकर शेती आहे. किती पिकलं मग यावर्षी?
पिकलं तर पा नाही पिकलं तेवढं जास्त, पण खापुरतं पिकलं.
हां, तर मग अ, आता निवडणुकीचं वारं वाहत आहे, तर मग अ, आमचा मतदारसंघ कोणता आहे ते?
हो. आमचा मतदारसंघ वर्धा.
वर्धा मतदारसंघ. कोण कोण उमेदवार आहे काय माहीत आहे का?
थोडी माहिती आहे ना.
हां, सांगा ना.
बी जे पीचे रामदास तडस आहे आणि शरद पवार गटाचे अमर काळे आहे, वंचितचे आहे वाटतं ते.
हं, हं. हं, हं. काय वंचित आहे. तर अ, शेतकरी म्हटल्यावर शेतकऱ्याचा प्रमुख अ, प्रश्न असा राहते की शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
भाव मिळायला पाहिजे.
हा एक प्रमुख मागणी गेले पंधरा वर्ष असो, वीस वर्ष असो.
हो.
तर मग अ, शेतमालाला भाव पाहिजे, तर याविषयी आपलं काय मत आहे? काय?
शेतमालाला भावच नाही भेटून राहिला ना. मागच्या वर्षी पण कापसाला भाव नाही मिळाला, यावर्षी बी कापसाला भाव नाही मिळाला.
हं, हं. सरकार तर म्हणते उत्पन्न दुप्पट केलं म्हणते.
का सरकार म्हणते? मोदी सरकार नाही, खोटं बोलत आहे.
खोटं बोलत आहे. सरकारचं म्हणणं आहे की बा आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं आणि त्यामुळे शेतकरी सुखी आणि समाधानी झाला. तर याविषयी काय मत आहे?
नाही नाही नाही, शेत शेतकरी सुखी झाला नाही, समाधानी झाला नाही.
हां हां.
खताचे भाव वाढवले आणि कापसाचे भाव कमी केले, त्याच्यामुळे उत्पन्न दुप्पट नाही झालं, शेतकरी भिकारी झाला,
हं, हं. म्हणजे उत्पन्न तुमचं अ, आणखी घटलं समजा.
आणखी घटला.
तर मग अ, खताचे खताचे भाव आणि अ, मालाचे भाव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
बियाणे जमीन आसमानचा फरक आहे. बियाण्याचे भाव वाढले आहे आणि खत वाढवलं आहे, उत्पन्न निघते तेव्हा मालाला भाव नाही राहत.
हां हां. भाव नाही राहत. आता सरकार विविध माध्यमातून म्हणते की सरकार शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट केलं आहे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झाल्याच्यानं शेतकरी सुखी आहे बा, असं
त्यामुळे सरकारचं धोरण खोटं आहे.
होता.
उत्पन्न दुप्पट झालं नाही आणि हे सगळं खोटं आहे.
हं. तर मग अ, सरकार अ, याविषयी मग यावर्षी तुम्ही सरकार म्हणजे नि निवडणुकीच्या माध्यमातून काय करसाल म्हणा?
यावर्षी सरकार आम्ही बदलवणार, मोदी सरकार आणणार नाही यावर्षी आम्ही.
हं, हं. तर हे होते आपले भाऊ, अ, नाव दिलीप गणबाजी मेंढे होते आणि मतदारसंघ यांचा वर्धा मतदारसंघामधून आपल्यापाशी थेट प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण पाहून घ्या.
दिलीप गणबाजी मेंढे.